राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी अवैध अंमली पदार्थांचा साठा विक्री करणारे तसेच अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार केली. त्यांना अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या. सदर पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचे पथक अंमली पदार्थ विक्री करणारे इसमाचा शोध घेत असताना त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांनी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तावडे हॉटेलजवळ एक इसम अफीम या अंमली पदार्थाची विक्री करत आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी छापा कारवाई कामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चार सहा दोन हजार पंचवीस रोजी तावडे हॉटेलजवळ सापळा रचून अफीम या अंमली पदार्थाची विक्रीकरिता आलेल्या इसमास पकडले आणि त्याचं नाव आणि पत्ता विचारता त्यांनी त्याचे नाव धनराज हमीराराम चौधरी, वय वर्ष बत्तीस, राहणार मनेरमळा, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, मूळ राहणार दोनशे एकवीस अंबरवाटिका, बगुमारा, पलसाना, जिल्हा सुरत, राज्य गुजरात असे सांगितले. त्याची दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सुमारे बावन्न ग्रॅम वजनाचा अफीम नावाचा चॉकलेटी रंगाचा चिकट असा अंमली पदार्थ आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. अफीम हा अंमली पदार्थ योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोन पंचांच्या समक्ष जप्त करण्यात आला. अफीमची विक्री करणारा इसम नामे धनराज हमीराराम चौधरी यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यास एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपीने त्याच्या कब्जात मिळून आलेला अफीम हा अंमली पदार्थ कुठून आणि कोणाकडून आणला आहे याचा तपास पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर व्ही धीरज कुमार यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, शुभम सकपाळ, रवींद्र बेंद्रे, संदीप बेंद्रे, अरविंद पाटील, अशोक पोवार, अमित सर्जे, विशाल चौगले, संजय पडवळ, राजू येडगे, राजेंद्र वरांडेकर यांनी केली आहे.